मित्रांनो, भारत ऑस्ट्रेलिया मालिकेतील पाचवा T20 सामना कधी आणि कुठल्या मैदानावर खेळवला जाणार, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात 5 T20 सामन्यांची मालिका खेळली जात आहे. त्यातील 4 सामने पार पडले आहेत. पहिला सामना पावसामुळे रद्द झाला होता, तर दुसऱ्या सामन्यात ऑस्ट्रेलियाने भारताला पराभूत केले. त्यानंतर मात्र टीम इंडियाने जबरदस्त कमबॅक करत पुढील दोन्ही सामने जिंकले. तिसऱ्या सामन्यात भारताने 5 विकेट्सने आणि चौथ्या T20त 48 धावांनी जबरदस्त विजय मिळवत मालिकेत 2-1 अशी आघाडी घेतली. भारतीय संघ ही मालिका पराभूत होणार नाही. भारतच कांगारूंना त्यांच्या घरात घुसून हरवण्याची क्षमता ठेवतो. त्यामुळे आता पाचवा सामना रोमांचक होणार आहे. सूर्यकुमार यादवचा संघ मालिका जिंकण्यासाठी मैदानात उतरणार आहे, तर दुसरीकडे कांगारू मालिका बरोबरीत सोडवण्याचा प्रयत्न करेल. मालिकेतील पाचवा आणि शेवटचा T20 सामना ब्रिस्बेनच्या ऐतिहासिक मैदानावर शनिवारी होणार आहे. सामना दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी सुरू होईल. मित्रांनो, भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यातील पाचवा T20 कोण जिंकेल? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.